दोन दिवसाच्या तणावानंतर सध्या भिवंडी शहरात शांतता सुव्यवस्था प्रस्थापित झाली असून शहरातील नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जर एखादी दुर्दैवी घटना आपल्यासमोर घडत असेल त्वरित पोलिसांशी संपर्क साधून शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन भिवंडीचे नवनियुक्त पोलीस उपायुक्त डॉक्टर मोहन दहिकर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुरुवारी सायंकाळी घेतलेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत नागरिकांना केले. भिवंडीत 10 दिवसाचे गणेश विसर्जन व त्यानंतर दुसऱ्या दिवशी ईद-ए-मिलाद निमित्त निघालेल्या जुलूस दरम्यान घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शहरात निर्माण झालेल्या तणावामुळे भिवंडी पोलीस उपायुक्त श्रीकांत परोपकारी यांची राज्य शासनाने तडकाफडकी बदली केली असून त्यांच्या जागी गुरुवारी डॉक्टर मोहन दहिकर यांची नियुक्ती केली. गुरुवारी त्यांनी पदभार स्वीकारला. शहरात सध्या शांतता प्रस्थापित झाली असून शहरातील मुख्य चौके, नाके, वस्त्या व शहरात येणाऱ्या मार्गावर चोख पोलीस ठेवण्यात आला असून सध्या शहरातील नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणे गरजेचे असून नागरिकांच्या मनात असलेले गैरसमज दूर करण्यासाठी पोलीस प्रयत्नशील असून शहरातील शांतता भंग करणाऱ्या समाजकंटकावर निष्पक्ष पोलीस प्रशासनाच्या वतीने योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी माहिती देखील पोलीस उपायुक्त दहिकर यांनी दिली आहे.
भिवंडी शहरातील तमाम नागरिकांना मी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर याद्वारे आवाहन करतो, विनंती करतो की गेल्या काही दिवसात जे काही अप्रिय घटना घडलेल्या आहेत त्या अप्रिय घटनांच्या अनुषंगाने पोलीस आपली कायदेशीर कारवाई निर्भीडपणे आणि निष्पक्षपणे पूर्ण करत आहेत. हे असतानाच काही अफवा समाज माध्यमांवर व इतरत्र पसरवल्या जातात. त्या दृष्टीने सर्वांना मी विनंती करतो की कृपया आपण विश्वास ठेवू नका असल्या अफवांवर, याच्या सत्यतेबाबत खात्री करा आणि असले अफवा पसरवणारे कोणतेही मेसेज इतरत्र तरी आपण पसरवू नका. जेव्हा केव्हा आपल्याला मदतीची किंवा कुठलीही बातमी देण्याची जी गरज वाटते काही, तर तेव्हा आपण स्थानिक पोलीस स्टेशनशी आणि पोलीस प्रशासनाशी संपर्क करावा. पोलीस प्रशासन या सेवेकरिता, आपल्या सेवेकरिता सदैव तत्पर आहे. आपण केव्हाही कॉल करा आणि सर्वांची सुरक्षा आणि शांतता प्रस्थापित करण्याकरिता पोलीस प्रशासन आपले पूर्ण कर्तव्य करीत आहे.